तर याच्यात अजून जर एक 2-4 दिवस जर वेळ राहिला असला तर रोहित भैयाला हा शब्द आहे दोन्ही जिल्हा अध्यक्षातर्फे की याच्याहून भव्य दिव्य नांदेड जिल्ह्यामध्ये युवक काँग्रेसची रॅली झाली असती, भूतना भविष्य. तर रोहित भैया, युवकचं कधी नियोजन असलं तर थोडं वेळ द्या, अगोदर 4 ते 8 दिवस अगोदर दोन्ही जिल्हा अध्यक्षांना आमच्या निरोप द्या. या युवक काँग्रेस आम्ही तत्पर आहोत. आणि अध्यक्षांना एक छोटूसा कार्यकर्ता म्हणून एक सांगतो, जे लोकसभेला जे निष्ठावंत कार्यकर्ते होते त्यांना युवक काँग्रेसमध्ये महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती राहू स्थानिक यांना संधी दिली पाहिजे. रोहित भैया, की लोकसभेला झेंडा घ्यायला कार्यकर्ते नव्हते, तर साक्षात आम्हाला बूथवर कार्यकर्ते नव्हते, तर त्या पिरियडमध्ये आम्हाला माहिती आहे काय होते. आता जे नवीन जे प्रवेश केला काँग्रेस पक्षामध्ये त्यांच्याबरोबर युवक काँग्रेसचे बरेच कार्यकर्ते आहेत, ते त्यांना संधी देण्याऐवजी जे निष्ठावंत आहेत, जे काम करते पक्षामध्ये, त्यांना तुम्ही संधी द्यावी ही विनंती आहे रोहित भैयांना. आणि जे खरोखर दोन्ही जिल्हा अध्यक्ष जे आहेत प्रामाणिकपणे काम करतात नांदेड जिल्ह्यामध्ये व त्यांचंही मी खूप खूप अभिनंदन करतो व मला या स्टेजवर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्व युवक काँग्रेस व सर्व जिल्हा अध्यक्ष व रोहित भैयाचे आभारी आहे. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.